नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुक्कुटपालन व्यवसायासाठी शासनाकडून तुम्हाला पन्नास टक्के अनुदान मिळणार आहेत ही योजना मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा व व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. चला तर मग आपण ह्या व्हिडिओची माहिती मी तर तुम्हाला आता पूर्ण देतोय. बघा, आजकालच्या काळामध्ये शेतीसोबत जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय फायदेशीर सध्या ठरत आहे. महाराष्ट्र शासनात शासनाची ही कुक्कुटपालन ही योजना शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत कुक्कुटपालन व्यवसाय करण्यासाठी तब्बल पन्नास टक्के अनुदान दिले जाते आणि कमी भांडवलात चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी कुक्कुटपालन ही एक उत्तम तुमच्यासाठी एक संधी आहे. आता ह्या कुक्कुटपालनचे जे योजनेचे जे फायदे ते आता मी तुम्हाला सांगतोय. कुक्कुटपालनासाठी व्य कुक्कुटपालन व्यवसायासाठी तुम्हाला पन्नास टक्के सरकारी अनुदान मिळते. त्यानंतर बघा, तलंगा किट आणि जीवशीय पक्ष्यांच्या आर्थिक मदत, त्यानंतर खाद्य आणि आव आणि वाहतूक खर्चाचा समावेश ग्रामीण समावेश ग्रामीण भागातील रोजगार वाढ, शेतकऱ्यांच्या उत्पन्नता शेतकऱ्यांच्या उत्पन्न स्थिरता, या सर्व फायद्यामुळे कुक्कुटपालन ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरत आहे. या योजनेच्या पार्श्वभूमीवर काही उद्दिष्टे मी तुम्हाला ते सांगतो. महाराष्ट्रात दोन हजार दहापासून राबवली जाणारी कुक्कुटपालन ही योजना एकात्मिक कुक्कुटपालन विकास योजनेचा एक भाग आहे. ही योजना मुख्यतः उद्देशाने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना स्वयं स्वयंरोजगारण्यासाठी स्वयंरोजगारासाठी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्यानंतर बघा, अंडी उत्पादन, मांस उत्पादन आणि स्थानिक बाजारपेठेत विकास करण्यासाठी ही एक योजना प्रभावी ठरत आहे. कुक्कुटपालनामुळे अनेक तरुणांना व्यवसायाकडे वळण्याचा वळण्याची एक प्रेरणा मिळत आहे. त्यानंतर बघा, याच्यासाठी तुम्हाला जी प्रा पात्रता आणि त्याची निवड प्रक्रिया कशी राहणार आहे त्याबद्दल आता मी एक थोडी माहिती देतो तुम्हाला. कुक्कुटपालनासाठी अर्ज करणारा शेतकरी स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कुक्कुटपालनाची आवड आणि मूलभूत सुविधा असणे गरजेचे आहे. त्यानंतर जिल्हा पशुवर्धन अधिकारी यांच्या समितीद्वारे लाभार्थी निवड केली जाते. पात्र लाभार्थ्यांना तलंगा किट किंवा शंभर जीवशीय सुधारित पक्षी दिले जातात. त्यानंतर बघा, यो योग्य निवड प्रक्रियेमुळे कुक्कुटपालन हे आर्थिक पारदर्शक बनते. आता सुधारित दर आणि आर्थिक सहाय्य.
शासनाच्या निर्णयानुसार कुक्कुटपालन ही योजना तलांगा किटसाठी दहा हजार आठशे चौदा रुपये खर्च असून त्यावर पाच हजार चारशे वीस रुपये अनुदान मिळते. तसेच शंभर जीवपक्षी पक्ष्यांसाठी एकोणतीस हजार पाचशे असा खर्च असून चौदा हजार सातशे पन्नास रुपये अनुदान दिले जाते. या रकमे रकमेमध्ये खाद्य, औषधी, वाहतूक आणि निवारा खर्चाचाही समावेश आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सुरुवातीचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो. त्यानंतर बघा आता ही ऑनलाईन प्रक्रिया जी आहे या अर्जाची आणि त्याला कोणते कागदपत्रे लागणार आहे त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगतोय. कुक्कुटपालन ह्या योजनेसाठी तुम्हाला अर्जासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करण्यासाठी जी कागदपत्रे लागणार आहे ती कागदपत्रे बघा. अर्जदारांना आधार कार्ड, जमिनीचे जमिनीचे कागदपत्र, बँक खाते तपशील आणि पासपोर्ट साईज फोटो आवश्यक असतो. ऑनलाईन अर्जामुळे प्रक्रिया सोपी आणि जलद झाली आहे. ही योग्य माहिती भरल्यास तुम्हाला कुक्कुटपालन योजनेचा लाभ सहज मिळू शकतो. तर याच्यासाठी जे अर्ज भरायची जी आपली साईट आहे ती बघू शकता तुम्ही, N L M dot U D Y A M I M I T R A dot in ह्या संकेतस्थळावर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. या योजनेचे भविष्य आणि शेतकऱ्यांसाठी अशी संधी. भविष्यात पोल्ट्री फार्म योजनामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी बळ आपलं मोठे बळ मिळणार आहे. अंडी आणि कोंबडी उत्पादन वाढल्याने बाजारात बा बाजारात मागणीही वाढेल. शेतकऱ्यांच्या नियमित उत्पन्नात स्रोत उपलब्ध होईल. तसेच महिलांना व युवकांसाठी रोजगारांच्या नवीन संधी निर्माण होतील. योग्य नियोजन आणि मेहनत केल्यास पोल्ट्री फार्म ही योजना शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावू शकते.